नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, कुठलीही निवडणूक म्हणजे साधी नगरपालिकेची असो की लोकसभेची, विधानसभेची, कुठल्याही प्रकारची निवडणूक किंवा एखादी स्पर्धा ही म्हणजे खरं तर मानसिक ताकदीची परीक्षा असते. अर्थात तुमचा परफॉर्मन्स, तुम्ही पूर्वी केलेलं काम, तुमचा अनुभव या गोष्टी असतातच मदतीला. पण सध्या भारतामध्ये असं चित्र आहे, होय, लोकसभेच्या निवडणुकांचे पडघम वाजायला लागलेले आहेत आणि असं चित्र दिसतं आहे की विरोधक भांबावलेले आहेत. म्हणजे इंडिया आघाडी, खरं तर आता इंडिया आघाडी खऱ्या अर्थाने राहिलेली नाही आहे. म्हणजे जरी काही पक्ष एकत्र असले मात्र तरी आपापसात त्यांचं कितपत जुळतंय, कितपत ते एकमेकांचे शुभचिंतक आहेत याबाबत काही सांगता येत नाही. शिवाय पंतप्रधान पदाचा चेहरा अतिशय महत्त्वाचा असतो, कारण तुमची पार्टी किंवा तुमचा पक्ष जर सत्तेत येणार असेल तर योग्य व्यक्ती पंतप्रधानपदी विराजमान होणार काय. आता योग्य व्यक्ती याच्यामध्ये अनुभव आला, पूर्वीचं काम का झालं, पूर्वी कशा पद्धतीचं वर्तन आहे, पूर्वी खरोखर काही काम केलं आहे का जनतेसाठी, देशाप्रती प्रेम आहे काय, देशप्रेम महत्वाचं आहे आणि तुमचा दृष्टिकोन सकारात्मक आहे काय, विकासाचा आहे काय, हे प्रश्न आपोआपच जोडीला येतात. आणि मला वाटतं यावेळी देखील भारतीय जनता पार्टीने या सगळ्या गोष्टीमध्ये बाजी मारलेली आहे आणि त्याचं संपूर्ण श्रेय म्हणजे पक्षाला आहेच, एनडीएच्या घटक सदस्यांना देखील आहे. मात्र जे प्रमुख आहेत, लीडर म्हणूयात आपण, जो भारतीय जनता पार्टीचा किंवा एनडीएचा पंतप्रधान पदाचा चेहरा आहे NarendraModi, त्यांनी मानसिक ताकदीमध्ये केव्हाच बाजी मारली आहे. NarendraModi यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं की विरोधकांनी केलेली टीका ते सकारात्मक पद्धतीने घेतात आणि त्यावर असं काही घोषवाक्य शोधून काढतात की विरोधक पुरते हातबलून जातात. म्हणजे मागच्या वेळी चौकीदार चोर हे ही आरोप किंवा ही टीका तुम्हाला माहिती असेल आणि त्यांनी त्यावर काहीही न बोलता एक सकारात्मक घोषवाक्य काढलं, मैं हूं चौकीदार. आणि बघता बघता मैं हूं चौकीदार हे इतकं प्रसिद्ध झालं वाक्य. हा NarendraModi यांच्यावरचा विश्वास होता. मी असं अजिबात म्हणणार नाही की NarendraModi एकमात्र लायक नेते आहेत, पण हे सगळ्यांनाच मान्य करावं लागेल विरोधकांना देखील की सध्या तरी देशामध्ये किंवा देशाचं नेतृत्व कणखरपणे करू शकणारा नेता दुसरा नाही. राहुल गांधी त्यांच्या पासंगाला पुरणार नाहीत आणि इतर जे नेते आहेत, आता इतरमध्ये इतरच आहे, इतर याचा अर्थ आदर्श, ममता बॅनर्जी माहिती आहे, सगळा इतिहास सगळ्यांना समोर आलेला आहे. नुकतंच संदेशखाली प्रकरण देखील ताजं आहे, त्यामुळे त्या देखील बॅकफुटवर आहेत. लालू प्रसाद यादव, होय लालू प्रसाद यादव महत्वाचे नेते आहेत आणि त्यांना देखील आता बिहारमधलं स्थान वाचवायचे, त्यांना देखील वाचवायचे. आणि परिवारवादावर NarendraModi अतिशय आक्रमकपणे बोलतायत. तसंच त्यांनी एक घोषणा केलेली आहे, इस बार चारसो पार. ही घोषणा खूप मोठा मानसिक हल्ला आहे बरं का, एक प्रकारचा सापळा आहे, विरोधकांसाठी सापळा आहे. म्हणजे ही घोषणा ऐकूनच विरोधकांची छाती दडपून गेली असणार यात वाद नाही. छाती दडपून म्हणजे बापरे चारशे पार हे पाशवी बहुमत आहे. मागच्या वेळेपेक्षा मागच्या वेळेपेक्षा कितीतरी टक्के, म्हणजे किमान पन्नास टक्के जास्त मागच्या वेळेपेक्षा हे बहुमत चारशे पार होणार. आता एनडीए की भारतीय जनता पार्टी हा प्रश्न आहेच, पण नरेंद्र मोदींची घोषणा म्हटल्यानंतर विरोधक जर त्या सापळ्यात अडकले नाही तरच नवल. आणि त्यामुळे गंमत काय झाली माहितीये का, त्या सापळ्यात अडकल्यामुळे विरोधकांचं लक्ष फक्त एनडीएला चारशे पार जाऊ द्यायचं नाही इकडेच नरेंद्र मोदींनी वळवलं. आणि त्याच्यातच विरोधक कदाचित आपला विजय मानू शकतील की नाही नाही कुठल्या अवस्थेत चारशे पार होऊ देणार नाही. ताजंच उदाहरण सांगतो, आत्ताच परवाच उद्धव ठाकरेंनी भाषणात आपल्या म्हटलं की चारशे पार कसे जातात हे पाहतोच आम्ही, चारशे पार कसे जातात हे पाहतो, म्हणजे तीनशे नव्याण्णव चालू शकतील असं पण याच्यातून अर्थ होतो, किंवा तीनशे नव्याण्णवच्या वरती आम्ही जाऊ देणार नाही. अहो पण तीनशे नव्याण्णव हे देखील बहुमतच आहे. म्हणजे इतक्या आक्रमकपणे नरेंद्र मोदींचा प्रचार असतो आणि परिवारवादावरून जेव्हा NarendraModi टीका करतात त्यावर लालू प्रसाद यादव यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यांनी सांगितलंय की NarendraModi हिंदू नाहीत. हे असं होतंच नेहमी, विरोधी पक्षाच्या घटक पक्षापैकी कोणीतरी नेता असं काहीतरी पचकतो, कधी तो नेता काँग्रेसचा असतो, कधी टीएमसीचा असतो आणि आता यावेळी आरजेडीचा आहे लालू प्रसाद यादव. आणि ते म्हणले की NarendraModi हिंदूच नाही आहेत आणि स्वतःची आई गेल्यानंतर त्यांनी मुंडन केलं का, त्यांनी दिवस पाळले का, हिंदू प्रथा पाळल्या का? फसले. कारण सगळ्या लोकांना माहिती आहे की NarendraModi हे कामाला प्राधान्य देतात, हे जास्तीत जास्त वेळ आपल्या देशाकरता देतात, ते अतिशय कमी झोप घेतात हे देखील माहिती आहे. त्यांचा दिनक्रम देखील लोकांच्या समोर आलेला आहे आणि अविरत एकही सुट्टी न घेता देशाच्या विकासासाठी संघर्ष करणारा माणूस, कष्ट करणारा माणूस म्हणून NarendraModi प्रसिद्ध आहे. दिवाळीच्या सुट्ट्या देखील ते सैनिकांबरोबर घालवतात. एकही रजा न घेता आजवर ते काम करत आहेत गेली इतकी वर्ष. चमत्कार आहे खरं तर.
म्हणजे त्यांचं वय बघता, त्यांची कार्यक्षमता बघता खरोखर चमत्कार आहे. आणि हे सगळ्या जनतेला माहिती आहे. पूर्वी ठीक आहे, सोशल मीडिया इतका ऍक्टिव्ह नव्हता, इंटरनेट नव्हतं, लोकांच्या हातात मोबाईल नव्हते, गुगल नव्हतं, त्यामुळे लोकांना माहिती कळत नव्हती, खरी खोटी माहिती लोक काढू शकत नव्हते. पण आता सगळी खरी माहिती मिळते आहे आणि NarendraModi यांच्यावर एकही भ्रष्टाचार आरोप करता येत नाहीये. मग त्यांच्या बायकोबद्दल बोलणं, त्यांनी घर का सोडलं त्याबद्दल बोलणं, आणि मग अंबानीला कशी मदत केली, अदानीच्या खिशात कसे पैसे घातले, असे फुटकळ आणि फालतू मुद्दे घेऊन विरोधक पुढे येत आहेत. त्यावर नरेंद्र मोदींनी छानपैकी उत्तर दिलंय. जेव्हा लालू प्रसाद यादव म्हणाले की इनका परिवार कोई है नहीं, तेव्हा त्यांनी सांगितलं NarendraModi मेरा परिवार, ही घोषणा दिली देशवासियांसाठी, भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांसाठी. तुम्ही भले त्यांना भक्त म्हणा, अंधश्रद्धाळू म्हणा, काही म्हणा, तुम्ही भक्तुले म्हणा, तुम्ही त्यांना शिव्या द्या, पण ते आहेत. याचं कारण ते विवेकाने विचार करतात. गेल्या दहा वर्षामध्ये देशाचा जो काही विकास झाला आहे, तुम्ही कुठल्याही रस्त्यावरून चालताना तुमच्या लक्षात येईल की रस्त्यामध्ये सुधारणा झालेली आहे. मोठे मोठे हायवे बांधले गेलेत, सुपर एक्सप्रेस हायवे झालेले आहेत, समृद्धीसारखे महामार्ग झालेत, आणि हे सगळं कोणाच्या काळात झाले? एम्स किती उघडले गेलेत, सरकारी सगळे कार्यालयामध्ये काम कसं टापटीप झालेलं आहे, भ्रष्टाचार विरोधी मोहिमेसोबतच कार्यक्षमता देखील कशी वाढलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीवर भ्रष्टाचाराचा आरोपच करता येत नाही. तर ही जी घोषणा आहे इस बार चारसो पार, विरोधकांना या सापळ्यात अडकवलंय. म्हणजे विरोधक त्याच्या पलीकडे विचार करू शकत नाही. तसंच ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी किंवा एनडीए NarendraModi यांना पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून पुढे आणतायत, तसा विरोधकांकडे एकही चेहरा नाहीये. राहुल गांधीचं पोस्टर तुम्ही बघू शकणार नाही भावी पंतप्रधान म्हणून, नाही बघू शकत. हा, भावी मुख्यमंत्री म्हणून अनेकांचे पोस्टर महाराष्ट्रात झळकतात, पण भावी पंतप्रधान म्हणून ममता बॅनर्जी, राहुल गांधी, लालू यादव, समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांचं पोस्टर बघितलं का? अहो, नेताच ठरवता येत नाही, कारण प्रत्येकाला आपापला स्वार्थ आहे आणि आपापला परिवार जपायचा आहे, परिवारवाद जपायचा आहे. आणि अशा वेळी दुसऱ्या माणसाला हे स्थान देतील कसं? आणि याच्या उलट आहे, एनडीए मध्ये भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष मानला गेलाय. इंडियामध्ये तसं कोणीच नाहीये, मोठा कोणीच नाहीये, सगळेच फुटकळ पक्ष झालेत. नरेंद्र मोदींच्या पाशवी प्रचारापुढे, त्यांच्या आक्रमक प्रचारापुढे सगळेच विरोधक हातबल झालेत. आणि उद्धव ठाकरेंनी परवा बोलताना हे म्हटलंच की चारसो पार कसे होतात तेच बघतो. म्हणजे चारसो पार नाही होणार, पण तीनशे नव्याण्णव जास्तच झाले की तीनशे नव्याण्णव. लोकशाहीसाठी हे मारक आहे. असं पाशवी बहुमत किंवा असं एकाच पार्टीचं सारखं निवडून येणं हे लोकशाहीसाठी पोषक नाही.
वगैरे चर्चा करणारे लोक आहेत. हे बुद्धिवादी म्हणेन मी त्यांना. ते फालतू चळवळी चालवत असतात निर्भय बनो सारख्या. मात्र महाराष्ट्रातल्या या निर्भय बनो चळवळीला तीन मिनिटात ब्राह्मण संपवून टाकू या घोषणेबाबत काहीच बोलायचं नाही बरं का. त्यांना काहीच मत, कारण मत व्यक्त करायचंच नाहीये. हे संवैधानिक आहे का? ते मोदींवर बोलतील, ते संपूर्ण देशाबद्दल बोलतील, मणिपूरबद्दल बोलतील, संदेशखालीबद्दल नाही बोलणार. अर्थात त्यांची लायकी तेवढीच आहे. ते सगळे कशा पद्धतीने राजकारण करतायत, नावं घ्यायची गरजच नाहीये, कारण नावं घेण्याइतकी देखील लायकी नाही त्यांची. ते ही निर्भय बनो चळवळ देखील आता हतबल झालेली आहे, सगळेच हतबल झाले. हा जो मोदींचा प्रचाराचा म्हणजे इस बार चारसो पारचा जो सापळा आहे ना, त्यामध्ये विरोधकांचा त्रिफळा उडाला हे नक्की. आणि आता विरोधक गोंधळात आहेत, संभ्रम आहेत की आपल्याला नक्की किती सीट मिळू शकतील. आक्रमकपणे विरोधक म्हणू शकत नाही की आम्हीच निवडून येणार आहोत आणि इस बार इंडिया आघाडी की सरकार असं नाही म्हणू शकत ते. मात्र मोदी भक्त म्हणू शकतात इस बार चारसो पार. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सह. धन्यवाद.